नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण एक कोकणातील अशी प्रसिद्ध भाजी बनवणार आहोत. तिचं नाव भारंगी आहे आणि भारग्याची भाजीसुद्धा बोलतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी त्या भाजीचं नाव आहे. तर आपल्याकडे bharngyachi bhaji अशी म्हणून बोलली जाते कोकणामध्ये. तर ती आज बनवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि मला ही भाजी जास्त करून आवडते आणि त्याच्यामध्ये आज आपण जवला वगैरे टाकणार आहोत. आणि ही भाजी मित्रांनो कोकणामध्ये सर्वात जास्त खाल्ली जाते आणि ही पावसाळ्यामध्ये ही भाजी जास्त करून उपलब्ध होते आणि या भाजीचं महत्त्वसुद्धा जास्त आहे मित्रांनो. तर आपण आज बनवणार आहोत. थोडी कडू असते पण ती भाजी मित्रांनो आपल्याला शरीराला सुद्धा चांगली असते. तर आज बनवणार आहोत आपण ती भाजी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो इकडे बघू शकता हा जवला आहे आणि कोळीम बोलतो आपण, तो मस्तपैकी असा धुवून घेणार आहोत आणि आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. तर मित्रांनो ही भाजी आपण कापून घेऊयात, नंतर धुवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता ही भाजी आपल्याला आता कापून घ्यायची. सोरा आता कापून घेईल, एकदम बारीक कापून घ्यायचे मित्रांनो. जशी आपण पालेभाजी बनवतो त्याच पद्धतीने बनवायचे. तर मित्रांनो बाहेरचं वातावरण बघू शकता, मस्तपैकी हवा सुटली एकदम. पाऊस कमी आहे आज आणि पाऊस पाहिजे भरपूर तर खूप मजा येईल. आणि आज पावसाचं वातावरण थोडं कमी दिसतंय. आणि इकडे शाळा आहे, मुलांचा आवाज भरपूर आहे. तर इकडे मस्तपैकी आकाशात अशी घार उडते, बघू शकता तुम्ही. झूम करून दाखवतो मी तुम्हाला, ही घार आहे, गेली तिकडे ते. तर मित्रांनो ही अशी आपली पानं आता काढून घ्यायची आहेत. हे जो देठ असतो तो घ्यायचा नाही आपल्याला, हा भाजीचा देठ आपल्याला घ्यायचा नाही, याची पानंच आपल्याला काढून घ्यायची आहेत. या पद्धतीने पानं सर्व काढून घ्यायचे आहेत. पानांचीच भाजी करायची. हे देठ जास्त कडू असतात, तर भाजी थोडी कडू असते पण ती थोडी पिळल्यानंतर एकदम चांगली लागते मित्रांनो. कांदा आणि जर कोळीम जवला टाकला तर मस्त लागते एकदम. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने, साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि मित्रांनो कसं आहे, आता शेतीची कामं चालू झालेत आणि ही भाजी जास्त करून कोकणात जास्त उपलब्ध असते. आणि तुम्ही जर शेतीची कामं करत असताना जर शेताच्या बांधावर जर भाजी खाल्ली तर एकदम मस्त लागते मित्रांनो. आणि आता स्वरा कापून घेते, असे दोन भाग करून घ्यायचे आणि आपले ही भाजी नंतर धुवून घेणार आहोत. अगोदर आपण धुतलेली नाही आहे तिला भाजीला, तर आपण नंतर धुवून घेणार आहोत. जशी आपण पालाभाजी बनवतो तशीच बनवायची ही. तर अशी बारीक एकदम कापून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता इकडे स्वरा कशा पद्धतीने कापून घेते ते, अशी बारीक एकदम कापून घ्यायचे. आणि ही भाजी मित्रांनो कोकणात जास्त करून उपलब्ध असते जंगलामध्ये आणि हिला आपल्याकडे bharngyachi bhaji अशी बोलतात. आणि याच्यामध्ये तुम्ही जवला कोलिम टाकला तर अजून मस्त लागते. आणि ही भाजी जर तुम्ही शेताच्या बांधावर खाल्ली तर अजून चांगली लागते मित्रांनो. तर आपण हा अनुभव घेतला आहे म्हणून तुम्हाला मी सांगतोय. तर मला तर ही भरपूर आवडते भाजी, तर म्हणून मी आज घेऊनच आलो. तर तुम्हाला पण दाखवतो ती साधी आणि सोपी कशी पद्धत आहे ती. तर इकडे स्वरा आता कापून घेते आणि आता आपल्याला धुण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये टाकतोय, आपल्याला धुवून सुद्धा घ्यायची भाजी. तर कापून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो पूर्ण. तर अशी एकदम बारीक कापून घ्यायची मित्रांनो, बघू शकता इकडे. तर मित्रांनो आपली आता भाजी कापून पूर्ण होईल, हा आता शेवटचा आहे आणि आपण इकडे आता देठ इकडे सर्व काढून घेतलेत. तर तुम्हाला ही भाजी मित्रांनो बघताना भरपूर दिसत असेल, तर शिजल्यानंतर ती थोडीच होते एकदम. तर आपण यानंतर आता धुवून घेणार आहोत कापून झाल्यानंतर. आणि हिचा जो कडवटपणा असतो तो आपण घालवण्यासाठी थोडी हिला आपण उकडून सुद्धा घेणार आहोत, म्हणजे तो थोडा कडवटपणा कमी होतो. उकडून घेतल्यानंतर थोडी आपण तो पिलणार सुद्धा आहोत. पिलून झाल्यानंतर त्याच्यामधलं ते भाजीमधलं जे पाणी असतं ते आपल्याला काढून घ्यायचं, एकदम सुकी करायची भाजी. तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने केली जाते ते. तर भरपूर मित्रांनो एकदम चांगली लागते ही भाजी. तर नक्की तुम्हाला जर मार्केटमध्ये जर उपलब्ध कुठे झाली तर ही भाजी नक्की बनवून बघा. तर मी आता कशा पद्धतीने साधी आणि सोपी पद्धत आहे. तर इकडे स्वराची आता शेवटची भाजी कापते ही, तर बघू शकता. तर मित्रांनो इकडे भाजी आपली कापून सर्व झाले आणि आता आपल्याला धुवून घ्यायचे. नंतर आपण थोडी उकडायला टाकणार आहोत. त्याच्यामधला जो कडवटपणा असतो तो आपल्याला काढायचा आहे थोडा. ही भाजी थोडी कडू असते मित्रांनो आणि याचा आपण शिजवल्यानंतर थोडी उकडून घेतल्यानंतर त्याचा कडवटपणा थोडा कमी होतो. तर चला आपण आता उकडून घेऊयात, धुवून घेऊयात अगोदर, नंतर उकडून घेऊयात. तर इकडे बघू शकता भाजी आपण आता धुवून घेतोय मस्तपैकी अशी अशी धुवून घ्यायची, साफ करून ती चांगली. धुवून झाल्यानंतर आपल्याला उकडायला टाकायचे. तर मित्रांनो इकडे बघू शकता पाणी आपण ठेवले तापत आणि आपल्याला भाजी आता त्याच्यात उकडण्यासाठी टाकायचे. तर आपण भाजी उकडायला टाकू. भाजी आपल्याला उकडायला आता टाकतोय आपण.
आणि 5-10 मिनटं आपल्याला मित्रांनो उकळून द्यायची भाजी चांगली, म्हणजे तिचा थोडा कडवटपणा जाईल आणि आपल्याला मस्तपैकी अशी पिलून घ्यायची. तिचा रंग एकदम थोडा काला होतो, तर आपल्याला पिलून घ्यायची ती भाजी. तर उकळू देत 10 मिनटं. तर इकडे बघू शकता लसूण आणि आपण कांदा घेतला आहे. तर मित्रांनो या भाजीला लसूण आणि कांदाच लागतो फक्त, कारण का आपल्याला लसणीची फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि इकडे जवलासुद्धा आपल्याला टाकायचा आहे. तर इकडे कांदा सोरा कापून घेते थोडा मीडियम पद्धतीने, एकदम बारीक पण नाही. तर अशा पद्धतीने सर्व रेसिपी आहे मित्रांनो ही. कांदा आणि लसूणच घ्यायचे आणि जवला टाकायचा असेल तर जवला तुम्ही टाकू शकता.
द्या बंद केलं ते थंड होऊ दे.
तर मित्रांनो ही भाजी आपल्याला आता पिलून घ्यायची चांगली, मस्त एकदम घट्ट पिलून घ्यायचे. त्याच्यामधलं जे पाणी आहे ते एकदम काढून घ्यायचं आहे मित्रांनो, एकदम असं पिलून घ्यायचे, तिच्यामधलं जे पाणी आहे ते एकदम काढून घ्यायचं आहे. तर स्वरा इकडे एकदम पिलून घेते, बघू शकते हे पाणी एकदम काढून घ्यायचं आहे, एकदम सुकी झाली पाहिजे भाजी, या पद्धतीने काढून घ्यायचं आहे असं. तर इकडे बघू शकता असं अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचे सर्व मित्रांनो आणि एकदम सुकी करून घ्यायचे तिला. तर आपण पण ह्या भाजीचं आता पाणी काढून घेऊयात सर्व, एकदम पाणी काढून घ्यायचं, एकदम सुकी करायची भाजी मित्रांनो, तर ती चांगली लागते, नाहीतर तुम्हाला ती भाजी कडू लागेल. अशी सुकी करून घ्यायची. तर या पद्धतीने आपली भाजी आता करून झाली आणि आपल्याला आता ती सोडून घ्यायची, एकदम सुट्टी करायची भाजी, एकदम सोडून घ्यायचे या पद्धतीनेच. मित्रांनो बघू शकता इकडे आपण अशी या पद्धतीने सोडून घेतले आणि अशी पद्धतीने एकदम सुकी झाले. तर आपल्याला आता फोडणी द्यायची आणि याच्यामध्ये मित्रांनो फक्त तिखट, मीठ आणि हळदच टाकायची, जास्त काही सामान टाकायचं नाही. आणि आपण इकडे लसूण आणि कांदा घेतलाय आणि आपल्याला जवला ॲड करायचे, जवला टाकून अजून त्याची टेस्ट वाढते मित्रांनो. तर अशा पद्धतीने भाजी आहे. तर आपण आता बनवतोय, तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने बनवतोय ती. तर ह्याच्यामध्ये आपण मित्रांनो आता हळद ॲड करतोय, हळद ॲड करतोय आपण ह्याच्यामध्येच टाकायचे हळद आणि तिखट वगैरे सर्व.
तर तिखटसुद्धा आपण टाकणार आहोत. याला काय ह्या भाजीला जास्त काय वस्तू लागत नाही, आपल्याला तिखट मीठ टाकलं की झाली ही भाजी मस्त एकदम चांगली लागते भाजी. तर याच्यामध्ये आपण मीठ पण थोडं ॲड करतोय चवीनुसार आणि थोडी चांगली मिक्स करून घ्यायची अशी. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला फोडणीला द्यायचे. तर इकडे आपण तेल गरम करायला ठेवले आणि आपल्याला आता लसणाची फोडणी द्यायची.
काकडी जरा चांगलं.
तर आपण आता फोडणी देणार आहोत. इकडे तेल गरम होतंय. कोळीम पण असा मस्तपैकी पिळून घेतोय सुका करून, आपण भिजत ठेवलेला तो. त्याच्यामध्ये लसूण टाकायचे मित्रांनो, आपल्याला लसणीची फोडणी द्यायची. तर आता आपण कांदा सुद्धा ॲड करतोय त्याच्यामध्ये. तर कांदा थोडा आपण परतून घेऊयात, नंतर आपण भाजी करूयात ॲड त्याच्यामध्ये. तर मित्रांनो कांदा आपला भाजून झाला आहे आणि आपल्याला आता भाजी टाकायची. तर स्वरा भाजी टाकून घेते. तर अशी सर्वीकडे मित्रांनो कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे, पूर्ण कांद्यात भाजी करून घ्यायची आणि मस्तपैकी असा सुगंध सुटलाय. जो भारग्याच्या भाजीला सुगंध येतो ना मित्रांनो तो वेगळाच असतो. बघताना तर एकदम भारी वाटते, टेस्ट पण मित्रांनो एकदम चांगली असते. तर आपण जवला ॲड करतोय वरून. तर त्याच्यामध्ये जवला ॲड केलाय कोलिम आणि अजून टेस्ट येणार आहे मित्रांनो भाजीला. तर इकडे बघू शकता भाजी आपली तयार झाली आणि कोलिम टाकल्यानंतर जो सुगंध आला ना मित्रांनो तो वेगळाच आहे. तर एकदम भारी वाटते, तर खायला सुद्धा एकदम जाम भारी वाटणार आहे. तर याच्याबरोबर मित्रांनो भाकरी तर एकदम चांगली वाटते, पण आपल्याकडे आज चपाती आहे तर आपण चपाती खाणार आहोत. तर भाजी शिजायला थोडी 5-10 मिनटं जाऊ द्यात, नंतर तुम्हाला दाखवतो मी भाजी कशी झाली आहे ती.
तर मित्रांनो भाजी आपली तयार झाली आणि आता आपण कशी झाली ती बघणार आहोत. आणि या भाजी आपण आज मुंबईमध्ये ट्राय केले, विकत घेऊन आणली भाजी, कारण का आपण गावाला फुकटमध्ये खातो आणि मुंबईमध्ये आपल्याला विकत घेऊन खावी लागते. तर ही भाजी मला जास्त आवडते म्हणून मी विकत घेऊन आलो आणि बनवली भाजी. कशी झाली ती बघूयात आता, कारण का कोकणातला माणूस हा ही भाजी खाल्ल्याशिवाय राहणार नाही. जो कोकणातला माणूस जी रानटी भाजी असते, जे त्याचे जे गुण असतात ते खाल्ले पाहिजे तसे. तर मित्रांनो बघूयात कशी झाली ती भाजी. तर फायनली मित्रांनो जेवायला बसलोय आणि ताटामध्ये भाजी बघू शकता कशी दिसते ती. अशी बघायला तर चांगली वाटते, आपण टेस्ट करून बघूयात कशी झाली ती. आणि मित्रांनो या भाजीबरोबर जर भाकरी वगैरे असेल ना तर अजून चांगली लागते, पण आपल्याकडे आज चपाती आहे तर आपण चपाती खाऊन बघणार आहोत.
द्या, मी एक शॉट घेतो.
तर मित्रांनो इकडे चपाती घेतले आणि भाजी टेस्ट करून बघूयात कशी झाली ती. भाजी मित्रांनो एक नंबर वाट लागले आणि गावची फिलिंग आली मित्रांनो ही भाजी खाल्ल्यानंतर. तर नक्कीच भाजी आवडले. तर मी तर आता भाजी पूर्ण खाऊन घेतो चपाती भाजी. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर लाईक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ मित्रांनो इथंच एंड करतोय.